आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दोन हजार एकतीस, सरसंद्राई दोन हजार त्र्याण्णव, जास्तीत जास्त दर एकवीसशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, या ठिकाणी आवक बारा क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे, सरसंद्राई सहा हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक दहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे एक, सरसंद्राई सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक एकसष्ट क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सरसंद्राई पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी नऊ हजार, सरसंद्राई नऊ हजार सत्तर, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक एक क्विंटल, कमीत कमी चोवीसशे नव्वद रुपये क्विंटल. जवस आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल. मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल. तील आवक चार क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे, सरसंद्राई नऊ हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त बारा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक चोवीस हजार बासष्ट क्विंटल, कमीत कमी अडतीसशे सत्तावीस रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार एकशे तीन रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.